धुळे ते पुणे ही रेल्वे सुरू झाली पाहिजे यासाठी पाठपुरावा करू.
पंकज भाऊ गोरे, पंकज भाऊ गोरे. भगवी माती भगवी छाती, हा मर्द मावळा शिवबाचा. शिवसेनेच्या श्वासाने जगतो हा इमानी भगव्या रक्ताचा. या जनतेसाठी शिवबाचे विचार पेरतो सारे. या जनतेसाठी शिवबाचे विचार पेरतो सारे. शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे. शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे.
धुळे ते पुणे, धुळेकर बंधू भगिनींनो, तुम्हाला सांगितलं होतं ना, धुळे दौंड पुणे मार्ग रेल्वेचा पाठपुरावा करणार म्हणजे करणार. आज छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे जे सेंट्रल म्हणजेच मुख्य कार्यालय आहे रेल्वेचे, तेथील जनरल मॅनेजर विजय कुमार गुप्ता यांची भेट घेतली आणि धुळे पुणे ही रेल्वे तिथल्या आमच्या धुळ्याच्या युवकांसाठी, धुळेकरांसाठी किती महत्त्वाची आहे हे त्यांच्यापर्यंत आपल्या धुळेकरांची भावना पोचवली आहे. त्यांनी चर्चा करून चांगल्या पद्धतीने आपली भावना समजून घेतली, त्यांच्यापर्यंत पत्र पोचवले आहेत. लवकरच सर्व धुळेकरांना आनंदाची बातमी भेटेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
विकासाची जाण ठेवणारे, आपल्या धुळ्यासाठी विकासाची जाण ठेवणारे. शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे.